बघू शकता मित्रांनो, भयंकर परिस्थिती झाली आहे jadhavwadi कुदळवाडीमध्ये. तर पिंपरी चिंचवडमध्ये मोठं एकदम कारवाई मोठी करण्यात आली. बघू शकता संपूर्ण दुकानं पाडले आहेत कमसे कम. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण आलो आहे आज कुदळवाडी चिखली येथे. तर मित्रांनो, कुदळवाडी आणि jadhavwadi येथे मोठा अतिक्रम होतो, ते पाडण्यात आला आहे. तर ते कशा प्रकारे अतिक्रम पाडण्यात आला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि मित्रांनो, याच अतिक्रममुळे लोकांचा रोजगार गेला आहे. पन्नास ते साठ हजार लोक बेघर झाले आहेत. तर मित्रांनो, दुकानं भरपूर पाडले आहेत, ते तुम्हाला मी दुकानं दाखवतो आहे कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघू शकता कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत. इथंच jadhavwadi व कुदळवाडीमध्ये संपूर्ण तुम्हाला घराचे पार्ट, परत गाड्यांचे पार्ट, संपूर्ण साहित्य व कमी किमतीत दरात भेटत असे साहित्य. आणि ते आज jadhavwadi आणि kudalwadi संपूर्ण पाडण्यात आले आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं. तर मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, बघू आपण कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, हे jadhavwadi आणि कुदळवाडीमधले स्क्रॅपचे दुकानं पाडले आहे अतिक्रममधले. आणि एकदम मित्रांनो भयंकर परिस्थिती आहे. आता इथं रोजगार पन्नास हजार लोक कामं करत होते, आज त्यांच्या पन्नास हजार लोक बेरो बेरोजगार झाले. मित्रांनो बघू शकता संपूर्ण दुकाने पाडले आहेत jadhavwadi आणि कुदळवाडीमधले. बघू शकता संपूर्ण एकदम खाली करण्यात आलं आहे महानगरपालिकेतर्फे. बघू शकता तुम्ही, अजून भरपूर आहे बघण्यासाठी. अजून तुम्हाला पुढं पण दाखवते कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत. कम पाच हजार इथून ते दहा हजार लोक एकदम बेरो बेरोजगार झाले मित्रांनो, जॉब गेला त्यांचा. तर इथं लेडीज आणि जेंट्स काम करत होते मित्रांनो संपूर्ण इथं कंपन्यामध्ये. बघू शकता तुम्ही, अजून तर भरपूर एरिया मोठा आहे. तर हा छोटाच एरिया दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता कशा प्रकारे पाडले दुकानं, भरपूर दुकानं पाडलेत मित्रांनो, संपूर्ण दुकानं पाडले आहेत मित्रांनो. भरपूर पिंपरी चिंचवडमध्ये दुकानं पाडले आहेत आणि भरपूर रोजगार कमी झाला आहे मित्रांनो. संपूर्ण एकदम असं कमसे कम तीस चाळीस एकराचं असं संपूर्ण असे दुकानं पाडलेत, बघू शकता तुम्ही. आणि भरपूर रोजगार गेला आहे मित्रांनो, दुकानं एकदम पाडल्यामुळे भरपूर रोजगार गेला आहे. बघू शकता संपूर्ण ही jadhavwadi आणि कुदळवाडीमध्ये दुकान आहे, संपूर्ण अशी परिस्थिती आहे इकडे बघू शकता तुम्ही. बेकार परिस्थिती झाली मा मित्रांनो पिंपरी चिंचवडमध्ये. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत, संपूर्ण दुकानं पाडले आहेत. जिकडे नजर जाईल तिकडं नजर जाईल तुम्हाला हे दुकानं सगळं संपूर्ण असे पडेल दिसतील, संपूर्ण दुकानं पडून दिसतील मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, इथं संपूर्ण स्पेअर पार्ट भेटत आणि गाड्यांचे पार्ट भेटत, म्हणजे ऑल घरांचे बी पार्ट भेटत इथं संपूर्ण इथं jadhavwadi आणि कुदळवाडीमध्ये आणि सस्त्यामध्ये पार्ट भेटत मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काहीच राहिलं नाही तर काहीच नाही. आता इथं कामं कशी करायची मित्रांनो, ज्यांना कामं नाही त्यांचे आता कामं गेले, रोजगार गेले मित्रांनो, संपूर्ण रोजगार कमी झाला इथं मित्रांनो. भरपूर इथं लोक होते कामाला मित्रांनो, बाया माणसं कामाला होते, कमसे कम तीस ते चाळीस हजार इथं वर्कर कामाला होते. संपूर्ण आता बघू शकता काहीच नाही राहिलं इथं, संपूर्ण दुकानं पडून गेले आहेत. शकता मित्रांनो, जे बी एम कंपनीची पण इथं कंपनी होती, ती पण पाडण्यात आली आहे. जे बी एम कंपनी सर्वात मोठी पार्ट बनवणारी जे बी एम कंपनी होती, ती पण पाडण्यात आली. तर अशा प्रकारे मित्रांनो दुकानं पाडण्यात आले. बघू शकता किती मोठा अतिक्रम केला आहे आणि पाडला आहे चिखली आणि कुदळवाडीमध्ये. बघू शकता संपूर्ण दुकानं पाडले आहेत इथं, एक बी दुकान ठेवलं नाही इथं, संपूर्ण दुकानं पाडले आहेत. तर बघू शकता रोडच्या दोन्ही साईडनं पण असं अतिक्रम पाडण्यात आलं आहे आणि मोठं सर्वात अतिक्रम पाडण्यात आलं आहे चिखली आणि कुदळवाडीमधलं, बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे अतिक्रम हटवण्यात आलं आहे आणि कमसे कम दोन तीन महिने यांना हे पूर्ण सामान उचलण्यासाठी वेळ लागेल, कारण एवढं सामान कधी उचलणार मित्रांनो. नाही, रोजगार पण भरपूर गेला आहे मित्रांनो इथून जाधववाडी कुदळवाडीमधनं. आणि संपूर्ण पाड भेटत मित्रांनो, इथं कोणचं बी पाड भेटत होतं, घरांचा परत गाड्यांचा, म्हणजे स्पेअर पार्ट संपूर्ण भेटत होते jadhavwadi कुदळवाडीमध्ये. आणि घरांचं साहित्य संपूर्ण भेटायचं सेकंड हँडमध्ये. आणि रोजगार भरपूर इथं होता मित्रांनो, संपूर्ण रोजगार गेला इथून मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर कसे हाल आहेत दुकानाचे बघू शकता मित्रांनो, इथं दुकान पण ओळखू येत नाही. भरपूर नुकसान झालं आहे मित्रांनो. jadhavwadi कुदळवाडीमधलं स्क्रॅप दुकानं संपूर्ण पाडले आहेत, अतिक्रममधले संपूर्ण दुकानं पाडले आहेत, एक बी दुकान ठेवलं नाही नगरपालिकेनं. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकाने संपूर्ण काहीच नाही, आता रोजगार पूर्ण गेला इथून संपूर्ण संपूर्ण काहीच ठेवलं नाही दुकानं संपूर्ण पाडले. हे संपूर्ण अतिक्रममधले दुकानं होते आणि संपूर्ण नगरपालिकेनं पाडले. आणि रोजगार भरपूर इथला कमी झाला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर रोडच्या दोन्ही साईडचे पण दुकानं पाडले आहेत आणि आतमधले पण पाडले आहेत. कमसे कम दहा ते वीस हजार लोकांचा रोजगार गेला मित्रांनो इथून, बघू शकता तुम्ही. आणि इथं सेकंड हँड वस्तू पण भेटत मित्रांनो, कमी दरामध्ये पण वस्तू भेटत. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकानं पाडले आहेत स्क्रॅपचे. भरपूर दुकानं पाडले आहेत मित्रांनो, भरपूर दुकानं पाडले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात मोठी महाकाळ, सर्वात मोठी पिंपरी चिंचवडमध्ये सर्वात मोठे दुकानं पाडले मित्रांनो. अतिक्रममध्ये बघू शकता संपूर्ण दुकानं पाडले ते इथं सर्वात मोठा अतिक्रम झाला आहे, बघू शकता तुम्ही. संपूर्ण जिकडे बघा तिकडे दुकानच पडेल दिसतील तुम्हाला. टोटल आता हे दुकान उचलायला कमसे कम दोन तीन महिने जातील मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो अतिक्रम हटवण्यात येत आहे पिंपरी चिंचवडमधलं kudalwadi आणि jadhavwadi इथलं. आणि कमसे कम मित्रांनो पन्नास ते साठ हजार रोजगार गेला लोकांचा, बघू शकता तुम्ही. संपूर्ण दुकानं इथं पाडले आहेत, जिकडे नजर जाईल तिकडे दुकानं दिसतील पडेल तुम्हाला. अशा प्रकारे मित्रांनो अतिक्रम पाडण्यात आले, बघू शकता तुम्ही. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत अतिक्रमच पाडण्यात आलं आहे. तर तुम्हाला मी सगळं अतिक्रम दाखवत आहे कशा प्रकारे पाडलं आहे, तर बघू शकता तुम्ही. भरपूर अतिक्रम पाडला आहे मित्रांनो, भरपूर. आणि पोलीसचा बंदोबस्त भरपूर आहे मित्रांनो इथं आज. मित्रांनो इकडे पण दुकानं पडणार आहेत, आळंदी आणि चिखली रोडचे दुकानं पाडणार आहेत थोड्याच दिवसांनी, ते पण बघू शकता. तर आता तर दुकानं पाडल्या नाही, पण एका महिन्यानंतर इकडे पण दुकानं पाडणार आहेत या दोन्ही रोडच्या साईडचे. तर मित्रांनो अजूनही अतिक्रम चालूच राहणार आहे दोन तीन महिने आणि संपूर्ण हे दुकानं पडणार आहेत साईडचे, रोडच्या साईडचे जेवढे दुकानं आहेत तेवढे दुकानं पडणार आहेत मित्रांनो. थोड्याच दिवसांनी हे दुकानं राहणार नाहीत मित्रांनो, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आता दुकान आहेत. आणि एका महिन्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण दुकानं दिसणार नाहीत, संपूर्ण दुकानं पडणार आहेत, बघू शकता तुम्ही. यांना नोटीस आल्या आहेत, तर थोड्या दिवसांनी आता हे दुकानं पण पडणार आहेत मित्रांनो, बघू शकता. आता भरपूर अजून दुकानं जाणार आहेत.
मित्रांनो, हा चिखली चौक अजून मोठा होणार आहे आणि चिखली चौकामध्ये कमसे कम मोठा एकदम ब्रिज पण बनेल काम पडल्यास काही दिवसांनी आणि हा चौक मोठा वाढणार आहे आणि संपूर्ण हे अतिक्रममधले दुकानं संपूर्ण जाणार आहेत. बघू शकता तुम्ही, हे संपूर्ण दुकानं जाणार आहेत. आता दुकानं खाली करत आहे मित्रांनो दुकानवाले आणि संपूर्ण दुकानं एकदम असे साईडचे संपूर्ण उडवणार आहेत अतिक्रमवाले. बघू शकता हा चिखली चौक आहे, हा चिखली चौक एकदम मोठा होणार आहे. हा संपूर्ण रोड चिखली ते निगडी हा रोड संपूर्ण अतिक्रममध्ये जे दुकान आहे साईडचे ते संपूर्ण जाणार आहे, ते संपूर्ण दुकानं जाणार आहेत. बघू शकता कशा प्रकारे दुकानं आहेत. तर थोड्या दिवसांनी तुम्हाला हे दुकानं दिसणार आहे या दोन्ही रोडच्या साईडचे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, कशा प्रकारे दुकानं पाडली आहेत तुम्ही बघितले असतील या व्हिडिओमध्ये. एकदम भयंकर परिस्थिती आहे मित्रांनो. दुकानं पाडून लोकांचा रोजगार गेला आहे मित्रांनो. आणि तसेच जे आपल्याला पार भेटत होते सस्त्यामध्ये ते पण आता बाहेर एकदम लांब दुकानं जाणार आहेत, आपल्याला कळणार नाही कुठे दुकानं गेले आहेत. तर तर हे दुकानं एकदम अतिक्रम होते, अतिक्रम असल्यामुळे दुकानं पाडण्यात आलं आहे मित्रांनो. भरपूर लोकांचा रोजगार गेला आणि दुकानं पण पाडलेत भरपूर मित्रांनो. अजून हे अतिक्रम चालणार आहे मित्रांनो, अजून महिनाभर अतिक्रम चालणार आहे आणि चिखली ते साने चौक, थर्म्या चौक या साईडचे पण दुकानं पाडणार आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी अतिक्रम दाखवला आहे, कसं पाडला आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा.